Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to my channel. So guys, आज ना मी मस्त न्यू कलर न्यू ड्रेस घातलेला आहे आणि आता मी आता कुठे चाललेली आहे? सध्या रथसप्तमी रथसप्तमीपर्यंत काय असतं? हळदी कुंकवाचा कार्यक्रम. सो मी हळदी कुंकवाच्याच ठिकाणी जाते आहे. आमच्या बिल्डिंगमध्ये आज मला जवळपास तीन जणांनी बोलवलेलं आहे हळदी कुंकवाला आणि माझी एक मैत्रीण आहे कृतिका ताई, सो तिच्या घरी पण जातो. कृतिका ताईकडे मी आणि प्रतीक आम्ही दोघं जण जातोय आणि आमच्या बिल्डिंगमध्ये मी एकटी जाणार आहे. पण माहिती का तुम्हाला आज काय चमत्कार होतोय? मी दिवा नाही लावत आहे आज. दिवा कोण लावतोय? राजे. राजांनी दिवा लावले बरं आज. हो हो, नीट आहे, नीट आहे. ओलो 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 नी <laughs> शर्ट नीट आहे. हां, चला. आहा, इतके दिवस झाले प्रतीकचं जंगल वाढलेलं होतं, जरा आज साफसफाई झाली.
वेळ नव्हता माझ्याकडं.
जंगलाची साफसफाई झाली बरं.
तर कटिंग मला पण म्हटला की
जंगल मस्त वाढवून आले तर सर तुम्ही.
दोन महिने झाले येऊन.
चला, आता मी चालली कृतिका ताईच्या घरी. मस्त दिसतीये.
चांगले कपडे काय नाही.
ए बाज, मस्त दिसते.
अवतारात कसली अवतारात
नाही नाही, चांगलं. सो आज ताईकडे आलेलो आहे आम्ही. खूप दिवसांनी विचार की मागे लागली होती, ये ये. आज दिवस उजाडला तो आपला.
तरी काकू राहिले बरं का.
आ- आम्ही दोघं गाडीवर आलो ना, मग त्याच्यामुळे म्हटलं पुढच्या वेळेस घेऊन येईल.
म्हणून मी संध्याकाळचं मी पण मी नाही बोलले म्हटलं
पुढच्या वेळेस घेऊन येईल त्यांना. व्हिडिओ बनवते आज छान.
स्टार्टअप आहे. हं?
एस आय पीचा एक आड एखादं म्हटलं
<laughs>
म्हणजे आपण दोघं बरोबर जाऊ.
जवळच्या जवळ.
थोडंफार आहे.
बरेच दिवस वापरलं नाही ना ते.
हा, ठीक आहे.
सोना, ती वडी आहे ना पिंक डब्यातली बघ.
हो, संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना पण.
तिळगुळ मेन तिळगुळ.
You.
थांबा तुम्ही आता माझा व्हिडिओ.
आम्ही युट्यूबवर टाकणार आहे.
तिळगुळ घ्या गोड.
देऊ का तुम्हाला? वाण देऊ का?
नमस्कार
अरे नाही
नाही नाही, तेवढं नाही.
नाही, ठीक आहे.
हे घे.
विचारलं.
हे माझं आणि आईंचं दोघींचं वाण.
हो, thank you.
आई खाली आहे.
अगं वॉशरूम
ए नाही बाई. येस, तुला आहे पिशवी देऊ?
नाही, आणली मी एक.
आहे ना. चला, छान झालं.
हे थोडं कमी करते. हा, एकच घेते.
हो हो, टाकून त्यात.
म्हटलं अगं तू केव्हा येशील म्हटलं आता, आणि उद्याच चालली मी, म्हणून मग मी म्हटलं इथेच देऊन देतो तुला.
हो, नाही नाही, आता उद्या गणपतीपुळे ना?
नाही नाही, आम्ही मुरुड जंजिरा वगैरे असं बघायला जातोय.
हो, वा, ते पण छान आहे. हा, मुरुडचं बीच पण छान आहे.
हा.
मुरुड आणि काशीद.
नाही, मुरुड नाही, कुठलं? नागाव.
काशीद काशीद.
नायगाव.
नागाव.
हा, नागाव तिथे राहतोय. संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
नागाव आणि काशीदला काशीदला जाणार आहे.
काशीद
काशीदला कसं जरा शांतता असते ना.
काशीदच्या ठिकाणी राहतोय आणि ती नागावच्या इथे बीच वगैरे बघणार आहे.
खूप सुंदर आहे काशीदचं बीच, आपण गेलो होतो.
चालू त्याचा. चला आता बरोबर, आता आम्ही आमच्या फ्लॅटच्या इथे तीन जणांनी बोलवलंय, तर तिथे मला जायचंय. पण तिथे प्रतीक आता घरी जाणार आहे. आम्ही ते दूर ताईकडे आलेलो होतो ना, म्हणून मस्त वाटलं पण ताईकडे आणि ताईचे हस्बंड पण आम्ही पहिल्यांदा बघितले. छान वाटलं ना? सगळे मस्त आहे. चलो, let's go. Hello, मी आज मस्त ब्लॉग बनवते.
ये ये ये.
<laughs> बरं झालं सगळेजण इथेच सापडल्या.
बस.
काय छान दिसतंय सगळ्या.
Thank you.
फोन केला होता.
हो, मी केला होता.
तुम्हाला सातला कॉल केला होता, तू आत्ता आलीये.
बरोबर पकडलंय मला, काहीच बोलू शकत नाही, <laughs> काहीच उत्तर नाही माझ्याजवळ.
नाही बस. काय लावू का?
नाही नाही नाही.
ना
बहिणीच आहे.
कोणाचं आहे ते?
स्टेटसच क्लिक करते.
माझ्या बहिणीच आहे.
आणि तू, तुझा हा तुझाच आहे ना?
हा.
हा, किती गोड दिसतायत ना आज. या आली ती आम्हाला आमंत्रण द्यायला वरती.
हो.
बरं, आम्हाला आता इडली खायची आहे, इडली. सगळेजणी ब्लॉग बघतात की नाही तुम्ही? ब्लॉग बघता की नाही तुम्ही?
बघतो बघतो बघतो.
आमचे ब्लॉग बघता का नाही कधीतरीच का?
कधीतरी.
रोज बघायचे रोज.
मी नाही बघत, मी नाही बघत.
तिला माहितीच नाही, आता माहिती पण.
तू पाणी घेतली का?
घेते घेते.
चेष्टा केली, आम्ही बघतो.
बघता ना, मला माहिती होतं.
हा. चमचा दिला ना ग तुला?
हो, आहे आहे.
करून नाही मला
नाही ना, मग तेच ना, मग तेच त्याला सगळं खाऊ केला, त्याची सगळी भांडी
मला आता
अजून जायचंय
घासली आत्ता.
गावाला जायचंय.
हा.
हो, आणि मग
माझं का साडीचा कलर खूप आवडला पण मला, मस्त एकदम डार्क कलर खूप आवडतात मला.
हा.
मी माझंच का लावतेय, दोघंच फिरले.
का ग, कुठे शुद्ध आहे?
प्रांजलला आणायची होती तेवढंच.
नाही ना आता येत ती, जरा मोठी झाल्यापासून.
नको बाई, आंबाबाई अशी.
नाही नाही, चालतंय आज सगळं.
ब्लँकेट काढू दे. दीदी, तू तुझी ब्लँकेट दाखव ना मला.
ते घे, गोड बोल.
संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
ब्लँकेट दाखव ना तुझी.
सासूबाईंना घेऊन यायची होतीस.
हो हो, नाही त्या घरी आहेत ना आता.
पाच वाजल्यापासून, त्याच्यामुळे आम्हाला पण उठावं लागतं आणि रात्री पण अकरा आणि
पाणी नको मला आता.
नाही, दूध आहे.
हे. हो, आवाज येतो.
हो का? दे दे दे, मी व्हिडिओ बनवते आज मस्त. इथे आम्ही दूध घेतोय.
हा ना, तिला मी सकाळी सोडायलाच येते आणि मग वरती ती तिचीच येते, पण सकाळी भीती वाटते, ते कुत्रे असतात ना खाली.
काटकर काकूंकडे आलो आता हळदी कुंकवासाठी.
हो, त्याच्यामुळे व्हॅन मध्ये.
मी म्हटलं आपण नेहमी सगळं करते, म्हटलं बिल्डिंग मधल्या माझ्या सगळ्या मित्रमैत्रिणी ताई त्यांचं काही दाखवलंच होत नाही, म्हणून आज मी सगळ्यांना दाखवणार. तेव्हा ताई ताई कशा असतात. Thank you. Hello guys, so मी छान आहे ना माझ्या सगळ्या आता बिल्डिंग मधल्या सगळ्यांच्या घरी जाऊन आले, हळदी कुंकाच्या घरी, हळदी कुंकाला. आणि आता सॅटर्डे संडे जरा सुट्टी आहे, सो आम्ही आता सुट्टी एन्जॉय करण्यासाठी बाहेर फिरायला जाणार आहे. सो कुठे जातोय वगैरे काय आहे ते सगळं तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये करणार आहे. So stay stay tune for the vlog. So आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि याच्या आधी मी तुम्हाला माझ्या बिल्डिंगमधल्या सगळ्या ज्या मैत्रिणी आहेत, ज्या ताई आहेत, त्यांना दाखवलं नव्हतं, म्हणून मी म्हटलं या ब्लॉगमध्ये सगळ्यांना दाखवते मी आज. सो कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर असा शेअर करा. न्यू असाल, सबस्क्राईब केलं असेल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्या सकाळी आठ वाजेला. Thank you so much for watching.